ओम नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः हा वेतोबाचा मूलमंत्र आहे. आरवली गाव विजयनगर साम्राज्यात हरवली म्हणून होतं. हर म्हणजे शंकर, वल्ली म्हणजे वस्ती. या गावात रामेश्वर, सिद्धेश्वर अशी शंकराची बरीचशी स्थानं आहेत.
नमस्कार. आज बऱ्याच दिवसांनी परत एकदा मुंबईसून मित्र येले आहेत, नऊ जण आहेत. तर त्यांका जावचा डॉल्फिनसाठी म्हणून सकाळी सकाळीच डॉल्फिनसाठी नेऊ त्यांका इलय. मी आता इलय सर दांडीवरती, म्हणजे जय आवाराकडे आवडता आपल्या
ए बा
थंय इलय माशाचो लिलाव, म्हणजे जो सकाळचो माशाचो लिलाव भरता मासे मार्केटच्या थंय थंय इलय आणि आवार जवळ जायसून. तर त्यांका आता मी घेऊन जातले देवबागात आणि डॉल्फिन करतले पहिला, मग पुढचं. हे ते सगळे मेंबर आहेत. आणि ह्यो आपलो सिंधुदुर्ग किल्लो जबरदस्त दिसता सकाळी सकाळी. आणि हे सगळे मित्रमंडळी. तर ही सगळी मंडळी जी आली आहे ती आता डॉल्फिन दर्शनला चालली आहे.
हाय.
चला हाय करा सगळ्यांनी,
हाय.
चला जाऊया ना, कारण बरोच वेळ गेला.
हो. डॉल्फिन पळून जायचं.
टायमिंग टायमिंगची अजिबात पक्की नाही आता. मी साडेसहा वाजल्यापासून इलोय. लेट कोण झालो त्याच्यात?
हागरे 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 हागरे.
हा लेट झालाय, तो पहिल्यापासून आहे, मी बघितलाय. हॉटेल कोकण केसरी घावन चटणी खायला थांबले.
चटणी खायतोय.
उशीर करणारा माणूस. आणि कोण तो कराचीला कोणाला जायचंय? कराचीवाला कोण तो? एका कराचीक जाऊचा, एका आता डॉल्फिनला गेलास ना त्याच्या ढकलून द्यावा आणि डॉल्फिनवर बसवून द्यावा, डायरेक्ट कराचीक पाठवूया.
करायची जाऊ. डॉल्फिन मध्ये बसू द्यायला, याला डॉल्फिन मध्ये बसवतो.
नमस्कार वहिनी, कधी होईलास तर कोकण केसरीमध्ये यावा, मस्त नाश्ता असता. मी कायम येतो इथं.
ये ना.
चला बसा. चला आमचा नाश्ता इल्ला घावना
आमचा बाकी आहे अजून जेवचा.
आणि या परत हावऱ्याचा इला बघा.
आम्ही उत्सुक आहोत.
इला इला सगळ्यांचा इला, सगळ्यांचा इला.
येता येता लवकर नाही, लगेच पटापट मस्त गरम गरम.
होय, लगेच पटापट झटपट झटपट इला, झटपट.
मस्तपैकी नाश्ता झालेला, सगळा साफसूफ करून टाकला. नाही कसा वाटला नाश्ता?
एक नंबर, मस्त होतं एकदम.
घावणे चटणी, आंबोळी चटणी.
एक नंबर, जबरदस्त. आम्ही डबल मागवला, एकान काय होत नाही, परत मागवायला लागतो.
<laughs> चला चला, नाश्ता झाला, चला बसा.
ऋषी, तुला व्हिडिओ भेटला ना रे?
काय घेतात? गॉगल घेतात तुम्ही? नाही घेतास ना? तुम्ही कसे घेतालास? जॅक अँड जॉन कंपनीचे मालक तुम्ही.
त्याच्याकडे त्याचं ब्रँड पण आहे, जॅक अँड जॉनचं ब्रँड पण हे पण आहे, गॉगल पण आहे त्याच्याकडे.
हा?
ब्रँडिंग केलंय.
अं, पायापासून वरपर्यंत सगळा जॅक अँड जॉनचाच वापरतात.
चल. देवबागात कधी इलास तर महापुरुष मंदिराकडे ह्यो चेहरो लक्षात ठेवा, अजय. ह्याच्याकडे बोटिंग करा, चांगली माहिती देतात, व्यवस्थित फिरवतात आणि फुल एन्जॉयमेंट करून आणतात. मंडळी, अ, देवबागात इलास महापुरुष मंदिराच्या थंयसर इलास तरीवरती अ, बोटिंगसाठी, तर बघा ही आमची मावशी बसलेली असता, ह्याच्याकडे उत्कृष्ट मोदक मिळतोय बघा.
इकडे बोलवतंय.
मी इलय कायम टेस्ट करतोय, तुम्ही पण इलास तर नक्की हिच्याकडनं मोदक घेऊन खावा. खरोखर खूप एकदम घरगुती आणि मस्त असतो.
आपल्याकडे पण असतं या साईडला ते तांदूळ आपण बघू शकतो या साईडला, समजलं?
हं.
अशी सात पॉईंटची बोट सफारी घेतलं आपण तर two hundred rupees per person एका माणसाला पडतं.
हं.
त्याच्यामध्ये आपण पस्तीस ते चाळीस मिनिटं बोटने फिरतो आणि फिरून झालं सगळं की आपण लास्ट पॉईंटला होल्ड असतो सुनामी.
हं.
कसा आहे मोदक?
लय भारी, मी खाल्ला मगाशी, मस्त वाटला.
चला लवकर चला, बोट सापडला. फोटो सेशन चालू आहे, फोटो सेशन.
आता प- हे
चला बोट आली, चला.
बोट आली. अजून हाऊस फुल नाही फोटो काढून.
हं. चल जीजी, काय मग बरोबर मा? ए इकडे थोडे बसा, एका साईडला सगळे बसले का? एका साईडला जायचंय? थोडे इकडे बसा. Hi guys.
बीचचं समोर जो माउंटन दिसतोय ना, डोंगर, डोंगराला क्रोकोडाईलचा आकार आलेला आहे, मगरीचा. क्रोकोडाईल व्ह्यू असं बोलतात त्याला.
दोन मग पुढे.
मालवण तालुका पण इकडे संपतो या साईडला. त्यालाच लागून हा संगम पॉइंट आहे. कर्ली नदी आणि अरबी समुद्र यांचा संगम झालेला आहे इकडे. बघा लाटा दिसतात ना, तिथून समुद्र सुरू झाला.
हे बघा, एका सिगल आयलंड म्हणतात. हय फक्त थंडीच्या दिवसात ऑस्ट्रेलियातून डायरेक्ट येतात हे सिगल पक्षी.
ऑस्ट्रेलियन पक्षी आहेत. गरमी झाली की आपोआप निघून जातात परत.
देवबा.
हा तालुका चेंज झाला, वेंगुर्ला तालुका लागला. वेंगुर्ला तालुक्यातील समोर हा बीच दिसतोय ना, भोगवे बीच आहे. या भोगवे बीचला श्वास पिक्चर मराठीची शूटिंग आहे. एका साईडला सगळं.
आम्ही आता बरोबर एका बेटावर आहोत, म्हणजे सिगल आयलंड बेट. हयसर चारही साईडीक बघायला तुमका पाणी दिसतंय बघा, चारही साईडीक पाणी.
पाणी बघ सगळीकडे गोल पाणी.
आणि हे माझ्या पाठी दिसतात ते सिगल आहे बघा.
आणि हे बोट आहे.
जाऊया अजून दाखवा तुमका जवळ जाऊन. हे बघ, हे सिगल जवळ गेलो ना तर ते उडान जातले, म्हणून जाणव ना जवळ, लांबसूनच काढतोय. चला जाऊया ना. मिनी केरावळ राईट साईडला. चला, बोटिंग झालेलं आहे. कसं वाटलं?
ते बरं दिलं त्यांनी ग्लास.
हा एक नंबर.
हा.
कसं आहे?
मस्त, छान.
छान आहे.
मजा आली ना?
मस्त.
एक सिप प्यायला मस्त.
सोडा पियाल्यावर एकदम फ्रेशनेस येतो.
मस्त वाटलं एकदम.
कायाकिंग साठी रेडी, एक्साइटमेंट.
आमच्याकडे काय किंग पण आहे, एक उलटी तिकडे बघा. बघा तिकडे.
चला, एन्जॉय.
तीस वर्षानंतर मालवणात आलोय आणि मालवणची खूप मजा घेतोय. कालपासून आम्ही खूप फिरलोय आणि आज बघूया.
किती वर्षानंतर आला?
तीस जन्मल्यानंतर पहिल्यांदा इकडे.
कोकणात राहून पण.
ही कायाक घेऊन आता आहे, शाबास.
जबरदस्त.
लढवय्ये तयार झाले.
शिकारीक नाही चालला.
हा दोन हाताने गेलाय बघा.
शिकारीक नाही चालला भाऊ. इधर.
इकडे बघा.
हो, नंबर आहे.
त्याची मानच वळणार नाही. ओ कंपनीचे मालक.
जॅक जोन्स, ए जॅक जोन्स, तिकडे बघ. उलटी की.
किती नंबर?
एक नंबर, जबरदस्त. चाललो आम्ही.
एन्जॉय.
एन्जॉय, फुल मजा.
<laughs> एक डान्स करून दाखव.
हाडले ते काय?
दु- मार जोरात, पूर्ण उडव हा. अरे खय खय दादास. बाब्या.
हा, बोल ना.
कायाकिंग करून आलास, कसं वाटलं?
अरे, लय भारी वाटलं, एकदम मजा आली.
मग आता आमच्या फॅमिली मेंबरला काय सांगशील की ते कायाकिंग करायला कुठे यायला?
इथं सांगायचं, एक नंबर आहे इथं. इथं टेन्शन आणि एकदम फुल सेफ्टी आहे का इथं. फॅमिली एकदम सेफ्टी आहे एकदम, ते एकदम भारी आहे, टेन्शन नाही, एकदम भारी आहे, एकदम जबरदस्त.
कुठे यायचं?
खाऊ नका काय.
खवणे कायाक. खवण्यामध्ये खवणे कायाकला नक्की भेट द्यावा.
हो.
नक्कीच भेट.
एकदम झाक वाटता, मजा येईल, फुल मजा केला हा.
इथं येऊन शेवपुरी
आणि मग बाहेर काढा.
आणि कॉफी मस्त होती का इथली? कॉफी मस्त होती, पियालो मी, चांगली होती कॉफी.
आम्ही लो आरवलीक वेतोबाचं दर्शन घेऊ आणि पोलीस पाटलांचं दर्शन पहिला झाला. हे आमचे शिरोडा गावचे पोलीस पाटील मित्र आमचे शिरोडकर साहेब. नमस्कार. बरे मा मोरजकर साहेब. श्रीदेव वेतोबा प्रसन्न.
नारा दादामुळे आम्ही इथं आलेलो आहे खास.
कुठे आलात?
हा वेतोबा देवाच्या इथे.
बाकीचे कुठे आहेत?
कुठे गेले?
गेले.
आणि बरे करून. देवा वेदवारजा मंडाबजा वेतोबारजा तुझ्या
नितेश यादव.
नितेश यादव.
श्रीदेव वेतोबा प्रसन्न.
जय देवा वेदवारजा मंडाबजा वेतोबारजा मंडाबजा नितेश मंडाबजा जाधव तुझ्या दर्शनाबदले बहुमान भेटी बदरी श्रीपके गोडतों करू मंडाबजा साकर श्री सेवा केले केलेली सेवा तुझ्या चरणी रुजू करके श्रद्धा विरोध शरणे बाधा वादिवाद मतभेद असेल हे निवारण कर, श्लांक रक्षण कर आणि बरे करून रजा.
श्रीदेव वेतोबाने वापरलेली चप्पल हे लोकांनी नवस बोलून दिलेली चप्पल आहे. अजून खूप असतील.
नाही.
घालून ठेवला. संकटात हाक मारल्यावर धावून येतो तो वेतोबा. गावात फिरून सगळ्यांचे रक्षण करतो तो वेतोबा. अनादी कालापासून जंगली जनावरांच्या चामड्यापासून बनवलेली चप्पल जोड नवस म्हणून देवाला देतात. ही कपाटात ठेवलेली चप्पल ही शंभर ते दीडशे वर्षापूर्वीची असतात बघा. तर नमस्कार मंडळी, मी आज इलय आरवलीच्या वेतोबाचं दर्शन घेऊ आणि आपल्यासमोर स्वतः श्रीदेव वेतोबा असतात बघा. आणि एकदम सुंदर मूर्ती आहे आणि खूप मन प्रसन्न होता. तुमचा पण मन प्रसन्न घ्यावा करून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या या श्रीदेव वेतोबाचे पुजारी म्हणजे जे पूजा अर्चा करतात भक्तिभावना ते आमच्या समोर असत. तुमचं नाव कसं असतं?
कृष्णा गुरव.
कृष्णा गुरव सर आमच्यासोबत असत पुजारी कृष्णा गुरव.
गुरव.
आमका आमच्या मंडळींका थोडक्यात वेतोबाची माहिती द्यावा.
सांगा. ओम नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः हा वेतोबाचा मूलमंत्र आहे. आरवली गाव विजयनगर साम्राज्यात हरवली म्हणून होतं. हर म्हणजे शंकर, वल्ली म्हणजे वस्ती. या गावात रामेश्वर, सिद्धेश्वर अशी शंकराची बरीचशी स्थानं आहेत. त्यामध्ये हे एक स्थान वेतोबा. हा वेतोबा आरवली गावात शिवस्वरूपात पूजला जातो. नवनाथाच्या पाचव्या अध्यायामध्ये कालिका देवीचा उल्लेख आहे. कालिका देवीने राक्षसाचा संहार केला आणि अडूर शहरात विश्रांती घेतली. अडूर म्हणजे आजचं कुडाळ हे शहर. तिथे देवडोंगर म्हणून प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणी कालिका देवीने विश्रांती घेतली असता मच्छिंद्रनाथाने कालिका देवीकडे शाबरी मंत्राचं मागणं केलं, आपल्या जीवेवर शाबरी मंत्र राहावा म्हणून. ते सहजपणे देणं घेणं झालं नाही झालं नाही युद्ध झालं, अपयशी ठरली कालिका देवी. त्या ठिकाणी शंकर प्रकटले आणि शंकराच्या सांगण्यावरती हा शाबरी मंत्र मच्छिंद्रनाथांना देण्यात आला. पुढे तो शिष्य परिवाराकडे गेला आणि आरवली गावात नाथपंथीय सत्पुरुष भुमय्या म्हणून वेतोबाच्या उजव्या स्थानाला भुमय्याचं हे स्थान आहे. त्यांनी ह्या देवावर शाबरी मंत्राद्वारे स्थापना केली म्हणून हा वेतोबा आपल्या पूर्ण सिंधुदुर्ग मन गा शहरात सिंधुदुर्गामध्ये एकशे त्रेचाळीस मंदिरं आहेत. त्यामध्ये हा एक वेतोबा म्हणून ओळखला जातो. या वेतोबाला नवस्मान स्वरूपात केळ्याचे घड, साखर, श्रीफळ आणि वस्त्रही दिलं जातं. प्रत्येक देवतेकडे वाहन आहे, नंदी आहे, घोडा आहे. या देवाकडे आहेत त्या वाहना, वाहना म्हणजे चपला. देव आजही चपला घालतो आणि गावाचं रक्षण करतो.
आणि ह्या देव जसा वाहन चप्पल वापरता तर त्या त्याच्या मागे आख्यायिका काय असा?
पूर्वी काय व्हायचं, आता मुलींची सहजपणे लग्न होतं. पूर्वी सहजपणे लग्न होऊ नव्हती. वडिलांका खूप झिजाचा लागायचा. प्रत्येक पाहुण्यांका आपल्या नातेवाईंका सांगायचा लागायचा, माझे बाबा मुलीचा लग्न करूचा असा, चांगलो जावई खंय मुलगो खंय असलो तर सांगा. मग त्या देवाकडे मागणा केला जाता आणि देवान तो जावई मिळवून दिलो सहजपणे, चप्पल न झिजवता. म्हणजे वडिलांचा चप्पल न झिजवता आता देवान चप्पल झिजयला म्हणून नवस्मान स्वरूपात देवाक चप्पल दिल्या जाता. असं असं.
धन्यवाद.
वेतोबा तुझ्या दर्शनाबद्दल गेले, जत्रे दिवशी येऊ शकले नाही, त्यानिमित्त तुझ्याकडे त्यांच्याने जत्रेनिमित्त केळी मुंडाबद्दल सेवा केली, केलेली सेवा तुझ्या चरणी रुजू करते प्रमाणे मुंबईला जाता जाता येता प्रवास सुखरूपणे होऊन राहत्या घरात कुटुंबात त्यांना सुख समाधान ऐश्वर्य प्राप्त कर, लाख रक्षण कर आणि बरे कर.
धन्यवाद. आमच्या या चॅनलमार्फत आमच्या तमाम मंडळींका तुम्ही चांगली माहिती दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
शिरोडा किल्ला श्रीदेव वेतोबाच्या दर्शनाक जर इला तर दुपारी एक ते तीन महाप्रसाद असता. फक्त पाच रुपये कुपन देऊन काउंटरवर कुपन द्यायचा आणि हय प्रसाद असता, तो नक्की घ्यावा. सुंदर प्रसाद असता, मन प्रसन्न असतं. हे बघा अशी पंक्ती लागते बघा, नक्की यावा आणि जेवणाचा प्रसाद घ्यावा. उगाच बाहेर काहीतरी चार पैसे जाण्यापेक्षा देवाचा प्रसाद घ्यावा आणि एन्जॉय करा. काय झालंय एकटा बापड्यासारखा कशाला बघताय? हे बापड्या लक्षात नाही आलं. हो काका, तुमचं नाव काय म्हटलं? हेमंत राणे, विक्रोळीवरून. धन्यवाद, बरं वाटलं भेटून तुम्हाला.
माझा पहिला शॉप होता त्यांच्या तिथे इकडे एक नंबरला माझा होता होता कुठे माहितीये का आपला या एक नंबरचे.
शेजारी शेजारी भेटले. श्रीदेव वेतोबाचं दर्शन झाला, प्रसाद पण झालो. आता आम्ही चाललो बॅक टू मालवण. कसं वाटलं प्रसाद आरवलीचं?
एक एकदम छान आहे, सर्वांनी भेट द्या.
मजा आली ना?
आणि खरोखर आपली जी देवस्थान आहेत गावची ती आपण जपली पाहिजे.
खूप चांगलं आहे.
आपण कोकणात राहतो, कोकणातले रहिवासी आहे. सर्वांनी येऊन भेट द्या. खरोखर खूप छान मंदिर आहे आणि महाप्रसाद देखील छान आहे. धन्यवाद.
आम्ही आरवलीसून इलो डायरेक्ट आवाराकडे लिलावात. तांकां म्हाकूल घेवचे आणि कोलंबी ती घेऊन मग ते किल्ल्यावर जातले. मी घराक जाऊया. चला. हे तू कोणाकडे हो की काय?
चाळीस फुल साईज चाळीस तुझ्या वांगडा.
कोणाकडे हो काय?
चला दोनशे ऐंशी रुपये किलो घ्या कोळंबी ताजी फ्रेश दोनशे ऐंशी रुपये किलो.
जवळजवळ सगळा फिरान झाला. मासे घेतलं करू खाऊ दिल्यानी, पण सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाऊ गावला नाही, कारण साडेपाच होऊन गेले मासे साफ होईपर्यंत. ते उद्या सकाळी जातील. तर आता इलो आम्ही महाराजांचं दर्शन घेऊ
राजकोट
राजकोट किल्ल्यावरती. तर हे असे सगळे नवतरुण चिरतरुण फिरा गेलेले आमच्याबरोबर. मंडळी, कसा वाटला आमच्याबरोबर फिरा?
मजा मजा आली, मजा आली.
मजा आली ना? सगळ्या ऍक्टिव्हिटी कशा?
एकदम दोन दिवस आम्ही दादांनी आम्हाला छान प्रकारे सपोर्ट केला. एक मोठ्या भावाप्रमाणे सगळ्यांना समजावून सगळ्या गोष्टी सांगितल्या, छान वाटलं. असं की खूप वर्ष म्हणजे पहिल्यांदाच आम्ही को सगळे मालवणला आलो आणि त्याच्यानंतर नवीन असल्यामुळे कुठे फिरायचं काय करायचं आम्हाला कोणतीही माहिती नव्हती. पण दादानी आज चांगल्या प्रकारे आम्हाला फिरवलं, खूप छान वाटलं. दादा एक यूट्यूबर आहे, रील स्टार आहे आणि लारा मळेकर म्हणून यूट्यूबला आहेत, इन्स्टाला आहेत. तरी सर्वांनी दादाला सपोर्ट करा आणि कधी यायचं असेल तर दादाशी कॉन्टॅक्ट करा. चांगल्या प्रकारे.
एक नंबर, एकदम मजा आली, एकदम दर्जेदार मजेदार आणि उत्कृष्ट आणि हॉटेल पण चांगलं एकदम चविष्ट दिले दाखवलेलं आम्हाला इथे.
<laughs>
आणि फुल कॉमेडी चालू होती आमची, हसवलं पण तेवढंच आहे. मजा आली.
बरं, तुम्ही कुठून आला ते पण सांगा.
हा, आम्ही घाटकोपरून आलो मुंबईतून आणि अ, त्यानंतर इकडे अ, मग कणकवली उतरून दादाने आम्हाला इकडे पूर्ण मालवण चांगलं मस्त फिरवलं. आणि त्यावर आल्यावरती आम्हाला तो गाईड पण असाच होता, मला वाटत नव्हतं गाडीवर आम्हाला चा घेऊन चाललाय. तो चांगली माहिती पण देत होता, सगळ्या मा- जे काय स्पॉट होते चांगले त्याची माहिती दिली त्यांनी व्यवस्थित. खूप मजा आली त्यामध्ये.
आणि असं पण नाही की एक रील स्टार आहे, म्हणजे चांगल्या आपल्या भावाप्रमाणे सगळ्यांना सांभाळून घेऊन प्रत्येक स्पॉटबद्दल माहिती सांगितली आणि काय आहे सगळं समजावून सांगितलं. आमच्याबरोबर एकरूप मस्त राहिला, त्याबद्दल दादाचे खूप खूप आभार. कारण एवढं सगळं मालवण फिरवणं, सगळं सांगणं खूप मोठी गोष्ट आहे.
पुढच्या वेळी आलो की आम्हाला दादाच पाहिजे काय, <laughs> दादावरच आम्ही असू.
नक्की नक्की, सदैव सर्वांसाठी. <laughs> धन्यवाद. आजचा हो जर व्हिडिओ तुमका आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि दादाने सांगितलं लारा मयेकर मी फक्त मालवणात फेमस आहे. अं, माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tatyancha Malvan आणि इंस्टाग्रामचं चॅनलचं नाव असा मिस्टर अँड मिसेस लारा मयेकर आणि फेसबुकच्या चॅनलचं नाव असा मनोज मयेकर. तर ही सगळी पेज तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा, सगळे व्हिडिओ बघा, कारण मी मालवण एक्सप्लोअर करतोय, मालवणात येणाऱ्या पर्यटकांना एक्सप्लोअर करतोय आणि मारव मालवणची जास्तीत जास्त भाषा आणि पर्यटन स्थळं जगापर्यंत पोहोचायची हीच माझी इच्छा.
हो, ते पण आहे.
तर तुम्ही पण ह्यो व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
आणि अं, अजून एक होतं त्यामध्ये लारा भाऊकडे आम्ही जेव्हा चाललो वेंगुर्ल्याकडे जाताना गली वळत नाही एकच आवाज होता, लारा भाऊ लारा भाऊ. <laughs> गली गोळ्यामध्ये एवढा फेमस आवाज.
फेमस आहे. का प्रेम हा प्रेम हा आमचे सबस्क्रायबर्स आहेत, फॉलोअर्स, फॅमिली मेंबर्स आहेत, ते आमका प्रेम देतात आणि असाच प्रेम आमका तुमच्याकडनं अपेक्षित असा. धन्यवाद.
आम्ही सर्वांनी आज दादाला लाईक करा, सबस्क्राईब करणार आहोत. तुम्ही सर्वांनी करा. आपली म- कोकणी भाषा असेल, मालवणी भाषा असेल, आपला कोकण पुढे न्यायचा असेल तर आपल्या दादाला नक्की सपोर्ट करा आणि सर्वांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.
चला.